नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात गव्हाच्या पिठाच्या बिस्किटापेक्षा सुद्धा खुसखुशीत आणि भरपूर लेअर्सच्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या. बेकिंग सोडा न वापरता मोजून अर्ध्या तासातच या शंकरपाळ्या बनवून तयार होतील. कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. गौराईच्या नैवेद्यासाठी सुद्धा अगदी झटपट घरच्याच साहित्यात या शंकरपाळ्या बनतील. सगळ्या साहित्याचं हे प्रमाण आणि काही ट्रिक्स वापरल्यानं शंकरपाळ्या परफेक्ट बनणारच. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. तर त्यासाठी एका चाळणीमध्ये मी काढून घेतलं. मैद्याच्या चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला 1 कप मैदा लागणार आहे. पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून या शंकरपाळ्या बनवू शकता. त्यासुद्धा शंकरपाळ्या खुसखुशीत होतात, पण आपल्याला हव्या तशा फुगत नाहीत. तर त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला 3 कप गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता अर्ध्या कपला थोडंसं कमी इथे मी आळलेलं तूप घेतलेलं आहे. तूप वितळवलेलं असेल तर अर्धा कप मोजून घ्यायचं. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवतोय, खुसखुशीत होण्यासाठी तुपाचं एवढं प्रमाण योग्य आहे. आता तूप आपल्याला कितपत गरम करायचं आहे, थोडंसं पीठ यामध्ये टाकलं ना थोडंसं फसफसायला हवं. अगदी धूर निघेपर्यंत तूप आपल्याला गरम नाही करायचं. त्यामुळे तुपाचा जो करपलेला वास असतो ना तो सुद्धा शंकरपाळीला आल्यासारखा वाटतो. त्यामुळे हे पहा, गरम तूप या पिठामध्ये टाकलेलं आहे. पीठ अगदीच जास्त फसफसत नाही, फक्त थोडेसे बबल्स आल्यासारखं दिसत आहे. अगदी एवढंच आपल्याला कडकडीत तूप गरम करायचंय. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तूप सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तूप गरम असतानाच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला तूप लागलं जातं आणि त्यामुळे शंकरपाळ्या खूप खुसखुशीत व्हायला मदत होते. हाताला सहन होईल इतपत हे थंड झालं ना हातानेच किंवा तळ हाताने चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर थोडासा याला ओलावा आल्यासारखं होतं आणि या पिठाची मूठ वळून घेतली तर व्यवस्थित बनते. गव्हाच्या पिठाच्या जरी या शंकरपाळ्या असल्या तरी सुद्धा चवीला अप्रतिम बनतात. मेजरिंग कपने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. ताट थोडंसं छोटं असल्यामुळे एका मोठ्या बाउलमध्ये हे सगळं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून घेण्यासाठी आपण दुधाचा वापर करणार आहे. अर्धा कप दूध घेतलेलं आहे. उकळून थंड झालेलं हे दूध आहे. यामध्ये 0.75 कप साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने साखर सुद्धा मोजून घ्यायची. साखर आपल्याला दुधामध्ये फक्त विरघळून घ्यायची, मंद आचेवर सतत हलवत राहायचं. याला उकळी काढून घ्यायची गरज नाही, उकळून थंड झालेलंच दूध मी वापरलेलं आहे. ही शंकरपाळी बनवण्यासाठी दूध वापरण्याचे 2 महत्त्वाचे फायदे आहेत. हे पीठ आपण तुपामध्ये चोळून घेतो, त्यामुळे थोडासा त्याला तेलकटपणा येतो. पाण्यामध्ये ते पीठ भिजवून घेतलं तर लाटताना मध्ये भेगा पडतात आणि तळताना मग शंकरपाळ्यांच्या लेयर्स तुटतात. दूध वापरल्यामुळे पीठ स्मूथ बनतं, भेगा पडत नाहीत आणि शंकरपाळ्यांच्या लेयर्स तुटत नाहीत. दुधाचा वापर केल्यामुळे बाइंडिंग चांगलं येतं आणि त्यामुळे शंकरपाळ्या तुटत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ आपण जरी 10 मिनिटे भिजत ठेवलं ना तरीसुद्धा जास्त असं घट्टसर होत नाही.
हवा तेवढा मऊपणा येतो, लाटायला सोपं पडतं. आता हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड झाल्याशिवाय पिठामध्ये घ्यायचं नाही. गरम गरम दूध वापरून हे पीठ मळून घेतलं तर खूपच ते कडक होऊ शकतं आणि लाटताना पुन्हा जास्त भेगा पडू शकतात. थंड झालेल्या दुधामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर दूध आणि हे साखरेचं मिश्रण अगदी थोडं थोडं पिठामध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने फक्त याला आपण भिजवून घ्यायचंय, मळत बसायची गरज नाही. एवढ्या पिठासाठी हे दुधाचं आणि साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सगळं दूध आपण वापरणार आहे. एवढ्या दुधाच्या प्रमाणात हे पीठ अगदी परफेक्ट भिजलं जातं आणि एवढ्या साखरेच्या प्रमाणात शंकरपाळ्या परफेक्ट गोड बनतात. आता यामध्ये गव्हाचं पीठ आहे, जास्त मळून घेतलं तर ह्यातलं ग्लुटेन रिलीज होईल आणि त्यामुळे हे खूप मऊ किंवा सैल पडू शकतं. त्यामुळे थोडं थोडं दूध घालतच आपल्याला हे फक्त भिजवून घ्यायचं आहे. तर पातेल्यातलं सगळं दूध मी इथे वापरलेलं आहे. तर हे पहा, व्यवस्थित हे भिजवून घेतलेलं आहे. एक फक्त गोळा करून याचा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित स्मूथ असा गोळा बनलेला आहे. जास्त घट्टसर किंवा जास्त सैलसर असं हे बनलेलं नाही. झाकण लावायचं आणि फक्त 5 मिनिटे भिजवून घ्यायचं. वेळ असेल तर 10 मिनिटे सुद्धा भिजवून घेऊ शकता. 10 मिनिटानंतर यातलं तूप आळल्यामुळे थोडंसं आणखी हे घट्टसर होतं. तुम्हाला वाटत असेल जास्तच हे घट्ट आहे आणि हे लाटता येणार नाही तरच या पद्धतीने बत्त्याच्या साहाय्याने थोडंसं ठेचून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा मळून घेऊ शकता. हाताची थोडीशी उष्णता पिठाला मिळाली ना, त्यातलं तूप थोडंसं रिलीज होतं आणि पीठ व्यवस्थित स्मूथ बनतं. पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून जरी या पद्धतीने शंकरपाळ्या बनवल्या ना तरी सुद्धा अशाच खुसखुशीत बनतील. फक्त जास्त फुगणार नाहीत किंवा हव्या तशा लेयर्स त्याला सुटलेल्या दिसणार नाहीत. याचे 2 भाग मी करून घेतलेले आहेत. लाटून घ्यायच्या अगोदर सुद्धा एक स्मूथ गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतरच लाटून घ्यायचं. म्हणजे या चपातीचा जो मधला भाग येईल ना त्यामध्ये अजिबात भेगा दिसणार नाहीत. तुम्ही पाहू शकता अगदीच जास्त हे कडक झालेलं नाही, अगदी व्यवस्थित लाटता येत आहे, जास्त सैलसर सुद्धा नाही. या पद्धतीने अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं, एकसारखं लाटून घ्यायचं, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या आकाराच्या दिसतात. आता लाटून घेताना सुद्धा एकच गोष्ट लक्षात ठेवायची, गव्हाच्या पिठाच्या आपण शंकरपाळ्या बनवतोय. मैद्याच्या शंकरपाळ्या जशा जास्त फुगतात तशा या तेवढ्या प्रमाणात फुगत नाहीत. त्यामुळे मैद्याच्या शंकरपाळीपेक्षा थोडंसं जास्त याची जाडी ठेवायची. थोडीशी जास्त जाडी ठेवली, मंद आचेवर व्यवस्थित तळून घेतल्या तर लेयर्ससुद्धा व्यवस्थित तयार होतात, थोड्या प्रमाणात फुगतात सुद्धा आणि आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्यामुळे मस्त खुसखुशीत बनतात. पण अगदी पातळ याला लाटून नाही घ्यायचं, कारण तळल्यानंतर मग त्या शंकरपाळ्या कडक होतात, खुसखुशीत होतात, पण थोडासा त्यामध्ये कडकपणा जाणवतो. तर साधारण एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तळताना सुद्धा तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं. छोटा गोळा यामध्ये टाकला की बबल्स येतात, पण पटकन असा वर येत नाही. एवढ्याच गरम असलेल्या तेलामध्ये या शंकरपाळ्या घेतल्या. आता लगेचच याला झारा नाही लावायचा, चमच्याच्या साहाय्याने कडेकडेनेच तेल फक्त फिरवून घ्यायचं. आपोआप मधल्या शंकरपाळ्या फिरल्या जातात. शंकरपाळ्या तळताना न तुटण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. एकतर तेल कडकडीत गरम नसावं, मंद आचेवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. झारा न लावता चमच्याच्या साहाय्याने पलटून घ्यायच्या. एकदा थोडासा कडकपणा यामध्ये जाणवला की झारा वापरू शकता.
तेलामध्ये टाकल्यानंतर सुरुवातीला या खूपच नाजूक असतात, याचे तुकडे व्हायची खूप शक्यता असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन मंद आचेवरच शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले, शंकरपाळ्यांचा असा रंग आला की बाहेर काढून घ्यायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शंकरपाळ्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत, तरच त्या आतपर्यंत खुसखुशीत बनतात. जर लो टू मीडियम फ्लेमवरती तळायला गेला तर आतमध्ये कच्च्या राहू शकतात. त्यामुळे शंकरपाळ्या तळताना अजिबात गडबड करायची नाही. वापरलेलं तुपाचं प्रमाणसुद्धा अगदी योग्य आहे. लक्षात ठेवायचं, 3 कप जर पीठ असेल तर अर्धा कप वितळवून घेतलेलं तूप घ्यायचं. यापेक्षा जर जास्त तूप झालं तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात, तुटू शकतात. आणि तूप जर कमी घातलं तर हव्या तशा खुसखुशीत बनणार नाहीत. मैदा यामध्ये मी थोडासा वापरलेला आहे, त्यामुळे या फुगलेल्या आहेत आणि लेअरसुद्धा अगदी परफेक्ट आलेले आहेत. असा रंग आला की काढून घ्यायच्या, नाहीतर याचा रंग आणखी बदलू शकतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय खायला घ्यायच्या नाहीत. पूर्णपणे थंड झाल्या की या खूप खुसखुशीत बनतात, कारण तेलामधून काढल्यानंतर सुद्धा शिजायची प्रोसेस तशीच चालू असते. आणि हे पहा, बेकिंग सोडा न वापरता सुद्धा शंकरपाळ्या व्यवस्थित फुगलेल्या आहेत, लेअरसुद्धा मस्त आलेले आहेत, बिस्किटापेक्षा सुद्धा खुसखुशीत बनलेल्या आहेत. फोडल्यानंतर बारीक चुरा होतो एवढ्या या खुसखुशीत आहेत. आणि हे पहा, आतमध्ये सुद्धा परफेक्ट लेअर्स बनलेले आहेत, आतमधून मस्त याला पदर सुटलेले आहेत. गौराईच्या नैवेद्यासाठी जरी बनवणार असाल तर फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतील. घरच्या साहित्यात या गव्हाच्या पिठाच्या अगदी झटपट बनणाऱ्या शंकरपाळ्या नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.